आणि मग जसं मी पुण्यात आलो तसं डिटेलमध्ये सगळं बघितलं, सरांशी बोललो आणि माझं आणि सरांचं त्या बाबतीत एकच मत आलं की ही काहीतरी जे आपण वेगळं म्हणतोय हे ॲक्च्युअल एक स्क्रिप्ट आहे. म्हणजे यांना <clears throat> निष्पाप जे पर्यटक होते त्यांना धर्म विचारून मारलं का, तर शंभर टक्के तसंच झालं की त्यांना म्हणजे तिथले जे होते, मी स्वतः काश्मीरमध्ये पाच दिवस होतो, तिथल्या अनेकांशी माझं बोलणं आलं. प्लस पुण्यात आल्या आल्या, म्हणजे पुण्यात पण नाही, मुंबईतनं एअरपोर्टला उतरल्या उतरल्या आम्ही डोंबिवलीतले जे तीन भाऊ मारले गेले त्यांच्या घरी गेलो होतो.
हो.
तिथं पण आम्ही ऐकलं की या लोकांना खरंच तिथं धर्म विचारून मारण्यात आलं, हे शंभर टक्के खरं आहे. म्हणजे त्याच्या बाबतीत मी खरंच सांगेल की कोणी जर असं काहीतरी नॅरेटिव्ह सांगत असेल की नाही तसं घडलंच नाही, तर तसं नाही आहे, हे हे सत्य आहे, शंभर टक्के घडलं.
सत्य आहे.
आणि हे घडण्यामध्येच खरं तर याच्यातला खरा जो ही खरी कॉन्स्परन्सी आहे ना ती ते शंभर टक्केमध्येच आहे.